लक्ष्मी रमण शारंगधर गोविंदा. स्वागत करते तुमचे आपल्या या Haripriya यूट्यूब चॅनलवर आणि व्हिडिओला सुरुवात करते. आजचा टॉपिक आहे श्री संत गजानन महाराजांच्या घरी खरोखरच भगवान श्री कृष्ण हे बारा वर्ष श्री खंड्याच्या रूपाने पाणी भरत होते का? तर चला जाणून घेऊया. असे म्हणतात की कुणीतरी ब्राह्मण संत एकनाथ महाराज यांचे घर शोधत शोधत फार लांबून आला होता आणि संत एकनाथ यांना विचारत होता की खरंच तुमच्या घरी श्रीकृष्ण बारा वर्ष राहिले का? खरंच सांगा, तुमच्या घरी श्रीकृष्ण बारा वर्ष राहिले का? हाच प्रश्न तो परत परत करत होता. एकच प्रश्न कर विचारत होता. तेव्हा संत गजा एकनाथाने त्यांना बसवले, त्यांचे पाय धुतले व त्यांच्या पत्नीने त्यांना गूळ पाणी आणले. तो ब्राह्मण शांत झाला आणि संत एकनाथांना तोच प्रश्न करू लागला. तेव्हा त्यांनी त्याने सांगितले की माझ्या स्वप्नात श्रीकृष्ण आले होते आणि मला म्हणाले की मी संत एकनाथाच्या घरी बारा वर्षे पाणी भरले, तिथे राहिलो खंड्या या नावाने नावाने. हे ऐकून संत एकनाथांच्या पत्नीची शुद्ध हरवली, ती खाली पडली. संत एकनाथ खांब्याला धरून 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 खाली बसले व रडत रडत ते खंड्याची आठवण काढत होते आणि म्हणत होते, देवा, तू माझ्या घरी बारा वर्ष राहिलास आणि मला माहिती सुद्धा नाही. संत एकनाथ त्यांच्या डोळ्यातील अश्रू खंडत नव्हते आणि खंडू जिथे जिथे जात होता त्या जागेला स्पर्श करत होते आणि रडत होते. संत एकनाथ यांची पत्नी शुद्धीवर आली आणि त्या खंडूच्या आठवणी काढत होती. तेव्हा त्यांनी आकाशाकडे पाहिले आणि म्हणाल्या, हे देवा, तू माझ्या घरी राहिलास आणि मला त्याची प्रचिती सुद्धा नाही आली. तर हे देवा, मला याचा काहीतरी साक्षात्कार द्या. तेव्हा आकाश ग गरजायला लागले आणि खंडू पाणी भरत होता होता तो राजन पाणी तुडुंब भरून वाहत होता. खंडूची घुंगराची काठी त्या हवेने खाली पडली. या सगळ्याला साक्षी तो ब्राह्मण होता. या गोष्टीतून लक्षात येते की खरोखरच भगवान श्री कृष्णाने संत एकनाथाच्या घरी पाणी भरले. तर अशी होती ती कथा, भगवान श्री कृष्णाने संत एकनाथाच्या घरी पाणी बारा वर्षे खंडू या नावाने पाणी भरण्याची. तर यातील तुम्हाला थोडंही आवडलं असेल, या हा व्हिडिओ जर तुम्हाला थोडासाही आवडला असेल तर या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.